काय असतेस तू?
मॉम, मी
नाही नाही, तू आता काही बोलूच नको. तुझ्यावर कुठली जबाबदारी टाकण्याच्या लायकीचीच नाहीयेस तू.
हॅलो YouTube फॅमिली, मी पुण्यात आले माझ्या घरी.
काय करून ठेवतेस बेस्ट? लक्ष कुठे असतं तुझं?
हा माझा नातू आहे.
नाहीतर काय? आणि मग या अशा मुलीला तुला घरची आदर्श सून व्हायची संधी दिलीस.
तुम्ही सगळे कसे आहात? बरे आहात का?
अगं, त्या डाळीचं बघ काय झालंय.
छोटू, तुझं नाव सांग काय? नाव सांग काय?
ही ना, ही नक्कीच कुकरमध्ये पाणी घालायला विसरली असणार.
असं नाही करायचं बाबा, नाव सांगायचं. तू शाळेत काय सांगतो?
नाही यमुनाताई, मी माझ्याकडे पाणी घातलं.
हे बघ ना, शाळेत काय सांगतो? सगळे लोक बघतात तुला.
मग पाणी स्वतःहून बाहेर आलं का गं? काय बोलते ना ही मुलगी. मग हे वर तोंड करून मला म्हणाली होतीस ना, मी सगळं काही शिकून घेईन, आदर्श सून होण्याचा प्रयत्न करीन. ही अशी, अगं कोणाचा तरी जीव घेशील एखाद दिवशी. वहिनी, अहो शिकायची इच्छा असेल तर शिकेल ना ही.
वाटतंय तुम्ही सगळे ओव्हर रिॲक्ट करताय. मान्य आहे त्यांच्याकडून चूक झाली आहे, पण त्यांनी मुद्दाम नाही केलंय. एवढं बोलायची काहीच गरज नाहीये.